हाय मित्रांनो, मी Jyoti कांबळे तुमचं स्वागत करते माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर हे चिकन आहे, हे गावठी गावठी कोंबडी आहे. हे 1 किलो चिकन आहे. तर त्याला आपण हे मॅरिनेट करणार आहोत. तर ही अद्रक लसणाची पेस्ट आहे, इथे धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, हळद आहे, गरम मसाला आहे आणि मीठ. तर हे सगळं आपण ह्याला लावून थोडा वेळ ठेवणार आहोत. आधी आपण अद्रक लसणाची पेस्ट घालूया आणि हे जे मसाले आहेत हे घालूया. हे घालून चांगलं मिक्स करूया. हे आपण 5-10 मिनटं असंच ठेवूया. 5-10 मिनिटांनी आपण बनवायला घेऊया. तर आपण हे चिकनला फोडणी देऊन पहिलं कुकरला शिट्ट्या देऊन शिजून घेणार आहे. तर ह्याच्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो चिरणार आहे. फोडणीसाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरलेत आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरलेत. तर आपण चिकन शिजायला घालूया आता. तर इथे मी कुकर तापत ठेवला होता, तर आता मी त्यात तेल ओतते. तर तेल आपलं तापलंय, तर आपण त्यात कांदे घालूया. कांदे मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. आपला कांदा परतलाय, तर आपण त्यात टोमॅटो घालूया. टोमॅटो पण चांगले मऊ होईपर्यंत परतूया. आपला टोमॅटो पण चांगला मऊ झाला आहे, ते आपण ह्यात चिकन घालूया. मॅरिनेट करून चांगलं तेलात परतून घेऊया.
याला एक वाफ काढूया. झाकण ठेवून एक वाफ काढूया आपण आणि वरती थोडं पाणी ठेवूया. तर आपली एक वाफ काढून झाली आहे, तर आपण जरा चेक करूया. तर हे बघा, तर हे पाणी गरम झाले, तर हे आपण यातच ओतूया आणि थोडं चमच्याने फिरवून घेऊ. आणि ह्याच्यात आपण पुन्हा थोडं गरम पाणी घालूया. आता आपण एक कुकरचं झाकण लावू आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये चिकन शिजूया. चिकन शिजेपर्यंत आपण याचं वाटण काढून घेऊया. तर वाटणाला लागणारं साहित्य बघा. अर्ध वाटी सुकं खोबरं, 3 कांदे, 2 गड्डी लसूण, मुठभर कोथिंबीर. तर हे सुकं खोबरं आपल्याला जरा भाजून घ्यायचं आहे, तेल न टाकता गॅसवर भाजून घ्यायचं. कांदे पण आपण भाजून घेऊया आणि फक्त कांदा आणि म्हणजे कांदा आणि हे मुठभर कोथिंबीर, अद्रक, लसूण ह्याचं वेगळं वाटण करायचं आहे आणि हे खोबरं वेगळं वाटायचं आहे बिन पाणी वापरता. तर हे बघा, हे असं वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटून झालं आहे आपलं आणि आपलं चिकन पण मस्त शिजलं आहे. ते आता आपण ह्याला वाटण घालून सनी फोडणी देऊया. तर गॅसवर मी कुकर ठेवला आहे, तर आपण यात थोडं तेल ओतूया. तेल तापत आले तर आपण त्यात लाल तिखट घालूया. तर मी 2 चमचे लाल तिखट घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता.
ते खोबऱ्याचं वाटण आपण यात घालूया. तर हे पण आपण तेलात चांगलं परतून घेऊया. तर आपलं हे जे दुसरं वाटण आहे, अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर, हे पण वाटण आपण यात घालूया. आणि हे पण चांगलं परतून घेऊया. तर वाटणाला बाजूबाजूने तेल सुटले, तर आपण त्यात हे शिजवलेलं चिकन घालूया. तर तुम्हाला हवा तितका रस्सा तुम्ही करू शकता, पण शक्यतो गरम पाणीच ओता. गरम पाण्याने चव चांगली लागते. तर मी यात थोडं पाणी घालणार आहे. तर मी यात थोडं गरम पाणी ओतणार आहे. आणि मस्तपैकी याला उकळी येऊ देऊया. 5-10 मिनटं थोडं उकळू देऊया, शिजू देऊया. यात आपण थोडं मीठ घालूया. शिजवताना पण मी मीठ घातलं होतं, पण मी ते कमी घातलेलं, म्हणून मी आता थोडं मीठ घालते. तर तयार आहे आपला गावरान कोंबडीचा चिकन रस्सा. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.